दिवाळी हा भारतातील सर्वात मोठा सण. या मंगलमय प्रसंगी आपल्या कुटुंबातील सर्व आप्तेष्ट प्रियजन आपल्यासोबत असावेत आणि त्यांनी हा दीपोत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा व या सोनेरी क्षणांचे सर्वजण सोबती असावेत याची मी ईश्वरचरणी या ठिकाणी आमच्या परिवाराच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, ही दिवाळी आपणा सर्वांना सुखसमृद्धीची, आनंदाची, हर्षोल्लासाची आणि भरभराटीची जावो अशी सदिच्छा मी आणि माझ्या परिवाराकडून आपणा सर्वांना या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांनो, दिवाळी हा सण म्हणजे प्रकाशाचा सण. प्रकाश म्हणजे सकारात्मकता. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जो काही नकारात्मकतेचा अंधार आहे, जो काही जी काही नकारात्मकता आपल्या जीवनामध्ये आहे, त्या नकारात्मकतेला दूर सारून आपण सकारात्मकतेचा जो प्रदीप आहे, जो दीपक आहे, तो सतत प्रज्वलित ठेवावा हा आशावाद व्यक्त करणारा आणि ही शिकवण देणारा सण म्हणजे दिवाळी. मित्रांनो, अंधकार म्हणजे असत्य आणि प्रकाश म्हणजे सत्य. जेव्हा आपण जीवन जगत असतो त्यावेळी प्रत्येकानं सत्याची कास धरूनच चाललं पाहिजे. कारण मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देऊ इच्छितो. जसं की एक प्रकाशाचा छोटा गवाक्ष किंवा प्रकाशाची आपण ज्याला शलाखा म्हणू शकतो, एक प्रकाशाचा छोटासा जो किरण आहे तो किरण भल्या मोठ्या अंधकाराला दूर करू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आपण सत्याच्या मार्गाने चाललो तर असत्य आपल्याला कधीही कुठल्याही पद्धतीची हानी पोहोचू शकत नाही व नेहमी सत्याचाच विजय होणार आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. ही शिकवण देणारा सण म्हणजे दिवाळी. मित्रांनो, हे जे जग आहे ते जग भल्याबुऱ्या लोकांनी त्याच पद्धतीनं चांगल्या वाईट गोष्टींनी निर्माण झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी दिवाळीच्या शुभ प्रसंगी, मंगलमय प्रसंगी आपण एक असा संकल्प करूया आणि सुरुवात ही आपल्यापासून करूया. म्हणजे जो आपण म्हणतो की पॉझिटिव्ह चेंज करायचा आहे तो आपण आपल्या स्वतःपासून करूया. तो कसा, तर आपण चांगलं बनण्याचा प्रयत्न करूया, आपण चांगल्या लोकांच्या संगतीत राहूया, आपण पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीत राहूया. ते जे लोक चांगली जी कामे करत आहेत ती कामे आपण प्रत्यक्ष बघूयात आणि आपण त्या पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीने चांगली कामं करता येईल याचा विचार करूया. शक्य होईल तेवढी चांगल्यातली चांगली कामं करायचा या ठिकाणी आपण प्रयत्न करूया. आपण यशाची भली मोठी शिखरं पादाक्रांत केलेली असली तरी आपण उद्याचा भारताचा एक सजग, सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक बनण्याचा प्रयत्न करूया. असा संकल्प आपण या दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण मिळून घेऊया. ज्या लोकांना हा संकल्प करणं शक्य होईल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये त्या संदर्भात मी हा संकल्प केलेला आहे या संदर्भात कमेंट करावी. प्रत्येकाचं या ठिकाणी स्वागतच असणार आहे. मित्रांनो, येणारी दिवाळी ही आपल्या जीवनातील दुःख, भय, अंध अंधार, त्यानंतर नकारात्मकता दूर करो आणि आपल्या जीवनामध्ये चैतन्य, भरभराट, आनंदाची नवी पहाट घेऊन येवो या सदिच्छेसह मी या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, पुनश्च एकदा या दिवाळीच्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष आणि प्रकाशमान अशा शुभेच्छा या ठिकाणी Deshpande academy आणि आमच्या समस्त देशपांडे परिवाराच्या वतीनं मी आपणास देऊ इच्छितो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आमच्या Deshpande academy या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.